कसगाव तालुका बडगाव सकल हिंदू समाजतर्फे जाहीर करण्यात आलेल्या जळगाव जिल्हा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व कसगाव येथील सर्व समाजाच्या व्यापाऱ्यांनी आपले कामकाज व व्यवसाय बांगलादेशी हिंदू बांधवांच्या सध्याची स्थिती निषेधार्थ शांततामय संपूर्ण दिवस व्यापार बंद ठेवले होते बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्यांकावर अन्याय अत्याचार व अमानुष भयंकर अमानवीय घटनांच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यासह कसगाव येथे सकल हिंदू समाजातर्फे जाहीर निषेध करण्यात आला यावेळी सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन बांगलादेशात झालेल्या घटनांच्या निषेधार्थ कसगाव शहर संपूर्ण समाज बांधवांच्या वतीने कडकडीत बंद करून निषेध करण्यात आला यावेळी असंख्य समाज बांधव उपस्थित होते लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अमिन पिंजारी कसगाव तालुका भडगाव पर अत्याचार करना बंद करो बंद करो <laughs> लोक नायक न्यूज